महाराष्ट्रातील माझ्या सर्व तमाम दिव्यांग बांधवांना, संजय गांधी श्रावणबाळ सर्व लाभार्थ्यांना माझा सप्रेम नमस्कार. तर मित्रो, हा व्हिडिओ याच्यासाठीच आणलेला आहे. याच्या अगोदरसुद्धा मी आणला होता की आपला संजय गांधी निराधार आणि इतर ज्या योजना आहेत या सर्व योजनांकरिता, म्हणजे मुळात मेन म्हणजे दिव्यांग बांधवांकरिता एक चॅटबॉट तयार झालेला आहे दिव्यांग सहाय्यक म्हणून. त्याचा उपयोग कसा करायचा, ती सुविधा सुरू झाली, तुम्हाला सांगितलंच. परंतु मागच्या महिन्याचे ऑक्टोबर महिन्याचे दोन हजार पाचशे रुपये जे आहेत दिव्यांगांचे, ते खूप साऱ्या दिव्यांगांना मिळालेले नाही आहेत आणि आताचे सुद्धा मिळावे याकरिता त्या चॅटबॉटवर जाऊन आपल्याला तक्रार करायची आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा सरावसुद्धा होईल, तुम्हाला तुम्हाला रिमाइंडसुद्धा होईल की नाही बाबा आपल्याकडे काहीतरी सुविधा आहे. ज्या ज्या दिव्यांग बांधवांकडे अँड्रॉइडचा मोबाईल आहे त्या सर्व दिव्यांग बांधवांनी अठ्ठ्याहत्तर एकवीस ब्याण्णव सत्तावीस पंच्याहत्तर हा जो नंबर आहे हा नंबर सेव्ह करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये व्हॉट्सअप चॅटबॉटवर जायचं आहे. तिथे जाऊन हाय पाठवायचं आहे सुरुवातीला, नंतर मराठी भाषा सिलेक्ट करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सर्व ऑप्शन पाहू शकता, ज्यामध्ये राज्य शासनाच्या योजना आहेत, केंद्र शासनाच्या योजना आहेत. तुमच्यावर जर कुठे काही अत्याचार अन्याय काही झाला त्याचीसुद्धा तुम्ही तक्रार नोंदवू शकता किंवा तुमच्यासोबत काही सेवा सुविधा योजनेसंदर्भातली काही माहिती अशी विचारपूस प्रश्न उत्तर काय असतील ते सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, मी सुद्धा काही दिव्यांग बांधवांना या व्हॉट्सअप नंबरवरून त्यांच्या दोन हजार पाचशे रुपये ऑक्टोबर महिन्याचे जे आहे अनुदान ते मिळालेले नाही आहे, याकरिता ती तक्रार नोंदवून दिलेली आहे, त्याकरिताच हा व्हिडिओ आणलेला आहे. तर माझी सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा अठ्ठ्याहत्तर एकवीस ब्याण्णव सत्तावीस पंच्याहत्तर हा नंबर सेव्ह करून या नंबरवर जाऊन ऑक्टोबर महिन्याचे तुम्हाला दोन हजार पाचशे रुपये मिळालेले नाही आहेत असं तक्रार तुम्ही नोंदवून द्या. मराठीमध्ये व्हॉइसची सुविधा आहे, तुम्ही त्या बटनावर क्लिक करून तुमच्या आवाजामध्ये मी ज्याप्रमाणे तुम्हाला बोलत आहे याप्रमाणे बोलून सुद्धा सांगू शकता की मला माझे ऑक्टोबर महिन्याचे दोन हजार पाचशे रुपयाचं अनुदान मिळालेलं नाही आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचा I D सांगायचा आहे, U D I D number, आणि तिच्यानंतर ते तुमच्याशी संपर्क साधतात आणि तुमची तक्रार नोंदवून घेतात. तुमची तक्रार नोंदवल्याच्या नंतर तुमच्या तक्रारीचा नंबर जो आहे, तक्रार क्रमांक, तो व्हॉट्सअपच्या त्याच चॅटबॉटवर मॅसेजद्वारे संदेशद्वारे पाठवतात आणि एक व्हॉइसमध्ये व्हॉइस रेकॉर्डेड मॅसेजसुद्धा पाठवतात की तुमची तक्रार आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि लवकरच तुमच्या तक्रारीचं निरसन केल्या जाईल आणि तुमचं समाधान होईल, याकरिता परत तुम्हाला फॉलोअप घेतला तरी चालेल मित्रांनो. तर मित्रांनो, फक्त आणि फक्त ही तक्रार तिथे तुम्ही नोंदवावी, जेणेकरून तुम्हाला दोन हजार पाचशे रुपयाचं अनुदान दिव्यांग बांधवांना सुरळीतपणे लवकरात लवकर सुरू होऊन जाईल आणि नोव्हेंबर महिन्याचं सुद्धा तुम्हाला दोन हजार पाचशे रुपयाचं अनुदान मिळेल. सोबतच मागच्या महिन्याचं जे राहिलेलं एक हजार रुपये आहे ते सुद्धा मिळेल. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. आशा करतो हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना उपयोगी ठरेल. धन्यवाद.